nagpur शहराजवळील कळमेश्वर रोडवरच्या फेटरी गावाजवळील एका ओयो हॉटेलमध्ये प्रेमप्रकरणातून एका तरुणानं आपल्या प्रेयसीची चाकून वार करून निर्घृण हत्या केली. या खळबळजनक घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून फरार आरोपीचा कसून शोध सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार मृतक तरुणीचे नाव रुचिता भांगे आहे. ओयो हॉटेलच्या खोलीत दोघांमध्ये झालेल्या वादाचे रूपांतर हिंसक झाले. संतापलेल्या आरोपी प्रियकरानं रुचिताच्या मानेवर चाकून वार केला. या हल्ल्यात रुचिता गंभीर जखमी झाली आणि काही वेळातच तिचा जागीच मृत्यू झाला. गुन्हा केल्यानंतर आरोपी प्रियकरानं हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच कळमेश्वर पोलीस घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी सखोल शोध मोहीम हाती घेतली आहे. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.